शरद पवार म्हटलं की गंभीर भाषण आणि देश विदेशातील मुद्दे हे ठरलेले असतात. मात्र नेहमी देश पातळीवरील राजकीय भाषण करणारे पवार साहेब आज इंदापूरमध्ये वेगळ्याच मूडमध्ये दिसून आले.
इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीने आयोजित केलेल्या कृषी प्रदर्शनाचा समारोप करण्यासाठी शरद पवार आले होते. तर शरद पवार आज काय राजकीय भाष्य करणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. यावेळी पवार साहेब यांनी उपस्थित महिलांची लक्षणीय संख्या पाहून एका महिलेला उखाणा घेण्यास सांगितलं. मात्र या महिलेनं घेतलेला उखाणा त्यांना भावला नाही आणि स्वतःच उखाणा कसा घ्यावा हे स्वतः उखाणा घेऊन दाखवलं. मात्र पवार साहेबांनी उखाणा घेताच स्टेजवर असलेल्या सुप्रिया सुळे यांनी लगेच आज घरी गेल्यावर बाबांची काय खैर नाही असं म्हणताच उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला.
ते वाटायचं अवघड होऊन जातं, परंतु आम्ही हजार नावं सुद्धा या पत्रिकेमध्ये टाकली. ज्यांची नावं राहिली त्यांचं मी दिलगिरी व्यक्त करतो. ही खऱ्या अर्थानं सांगतो की ती मी सभापती म्हणून ती माझी जबाबदारी आहे. मी सर्वांची ज्यांची ज्यांची नावं राहिली त्यांची नावं मी लिहून घेतले, त्यांना मी पत्रव्यवहार सुद्धा केलाय. मी सगळ्याची प्रथम मी दिलगिरी व्यक्त करतो. आज आपण कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी गेल्या वर्षी आपण कृषी प्रदर्शन या ठिकाणी भरवलं. त्यामागचा हेतू होता की आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी घोडे बाजार घेतला पाहिजे आणि सगळ्याच्या मागणीप्रमाणे घोडे बाजार घेतला. आमच्या संचालक मंडळाच्या म्हणण्याप्रमाणे.
खेळ काय मला काही समजलं नाही, काय भानगड आहे?
छोट्या छोट्या स्पर्धा महिलांच्या आणि त्याच्यातून जिंकणाऱ्यांना आपण पैठणी प्रदान करतो साहेब.
त्यांना पैठणी मिळणार, जे जिंकतील त्यांना.
हो.
कोणाला मिळाली का मिळायची अजून?
नाही, अजून फायनल बाकी आहे.
फायनल बाकी आहे.
आणि 100 मैत्रिणींना आणखीन वेगळी बक्षिसं आहेतच आणि त्याशिवाय लकी ड्रॉ मधून सुद्धा पैठणी मिळणार आहे.
पण ते ओळखीच्यांना देऊ नका, ज्यांनी कमवलं त्यांना द्या.
नाही, माझ्या तसंही कोणी ओळखीचं नाही, मी सांगलीची आहे.
सांगोला जवळच आहे, सांगली, ठीक आहे.
सांगली, सांगली.
पण ते मी बघितलं की या कार्यक्रमामध्ये आणखीन कार्यक्रम आहेत, गाणी होती, नृत्य होतं, प्रश्न होतं, उखाणे, आणि याचं बक्षीस कोणाला मिळालं?
नाही, आता ते फायनल मध्ये घेणार आहे साहेब, अजून बाकी आहेत ते.
म्हणजे अजून उखाणे घ्यायचे.
हो हो.
आम्हाला वाटतं आमच्या समोर कोणतं उखाणे घेतलं तर ऐकायचं.
नाही, तसे घेतील, पण आता वेळ म्हणजे आपली जर असेल परवानगी तर घेऊ शकतो, असं काही नाही.
तुमचं लग्न झालंय का?
हो हो,
तुमचं
25 वर्ष झाली.
हा,
पण माझ्यापासून सुरुवात म्हणता का आपण?
दुसरं काय? हा.
देणार असाल साडी तर घेते मी नाव, देणार असाल साडी तर घेते मी नाव, साडीचा राहिला नाही मान, देणार असाल हत्तीची शान तर घेते मी नाव. हत्ती म्हणजे किस की पत्नी, देणार असाल घोड्याचा मान तर घेते मी नाव. घोड्याच्या वरती मखमली रेशमी झूल, तिथे उमलतंय गुलबकावलीचं फूल.
अहो, नाव घ्या आधी.
गुलबकावलीच्या फुलावाला पाकळ्या अनेक आणि श्रीधरचं नाव घेते अशोक अश्विनीची लेक.
आता बरोबर, आता कसं चांगली गोष्ट आहे. म्हणजे काय तुम्हाला लोकांना काही ती स्पर्धेत भाग अप्पासाहेब, काय तुम्हाला उखाणा विखाणा येतो काय? प्रताप पाटलांना येतो. हा राणेसाहेब, नानासाहेब या या.
वाकडी तिकडी बाबळ त्याच्या बसला व्हाला, तुका पाटील मेला म्हणून सका पाटील केला.
हे बघा, इतकं अवघड काय नाही. असं आहे की उखाणा सोपा असला पाहिजे. म्हणजे आता कसं आहे, नावाची काय विशाल प्रतिभा माझ्या खिशात.
आज त्यांना घरात आमच्या आईची नो एंट्री रेकॉर्ड करू नका, नाही तर आमच्या वडिलांना बाहेरच झोपायला लागेल.
प्रतिनिधी देवा राखुंडे, NTV news Marathi, Indapur, Pune.